हे बघा मित्रांनो, underground metro train Aqua Line. चला आपण जातोय. हे बघा मित्रांनो, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स. हे बघा मित्रांनो, अंडरग्राऊंड मेट्रो लाईनचं जायचं बघा. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो अंडरग्राऊंड मेट्रो ट्रेन बघण्यासाठी. मी आणि माझा मित्र आशू ब्लॉगर. पाहू शकता, तुम्हाला मी दाखवतो इथे काय काय आहे ते. बघा, फोटो लावलेले आहेत. मेट्रोचं काम सुरू झाल्यापासून तर एंड म्हणजे संपेपर्यंतचे फोटो इथं लावलेले आहेत. तुम्हाला मी सगळे दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अंडरग्राऊंड हे जमिनीच्या खाली बनवलं आहे मित्रांनो, नाकीवरी. बघा, जमिनीच्या खाली एवढं भारी बनवू शकतं. विचार करा मित्रांनो, जमिनीच्या वरती किती भारी बनवता येईल. हे बघा मित्रांनो, कसं खोदकाम केलं आहे लोकांनी. अंडरग्राऊंड आहे मित्रांनो, खाली जमिनीच्या खाली स्टेशन आहे. पाहू शकता किती सुंदर अशा पद्धतीने बनवलं आहे. जसं बाहेर देशात असतं तसंच, अमेरिका, जपान या साईडला असतं तसं स्टेशन बनवलं आहे. हे बघा कसं आणि कसं काम झालं आहे, याच्यामुळं काम झालं आहे आणि असा बोगदा तयार झाला. बघा बघा मित्रांनो, हा मॅप आहे आपला ज्या ॲक्वा लाईन आहे ना, म्हणजे अंडरग्राऊंड मेट्रो ट्रेन, तिचा हा मॅप आहे. पाहू शकता तुम्ही. हां, पाहू शकता मित्रांनो. चला आता आपण तिकीट काढायला जातोय. बघा मित्रांनो, हे तिकीट काढायचं ठिकाण आहे ऑनलाईन. ते आशू ब्लॉगर.
यहाँ पे फिर 30 रुपीज़ आए पे करके ये सिलेक्ट करना है सिंगल जनरल, एक सिंगल टिकट चाहिए। यहाँ पे जहाँ जाना है वो अमाउंट लिखा हुआ है, यहाँ से प्रोसेस टू पे करना है। अब ये QR generate होगी, इस पे पे करेंगे, यहाँ पे टिकट आ जाएगा अपने पास।
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अंडरग्राऊंड मेट्रो लाईनचा नजारा, जमिनीच्या खालचं station, railway station Bandra Kurla Complex इथे उभारण्यात आलेला आहे. करो हे देखो, आशिष भाऊंनी ठेवलं QR code, मी पण ठेवतोय. QR code ठेवल्याशिवाय हे उघडत नाही. पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर स्टेशन आहे हे.
ये देखो ये टिकट,
हे तिकीट आहे, 30 रुपये घेतले सिद्धिविनायक मंदिरचे. सिद्धिविनायक नंतर आपण चैत्यभूमी या ठिकाणी जाणार आहोत.
ये देखो कैसा बना है।
हे बघा, हे सगळा आराखडा कॅमेऱ्यात पण बसत नाही एवढा मोठा आराखडा यांचा. सगळा इतिहास लिहिला आहे याच्यामध्ये, कसं तयार झालं आहे, काय झालं आहे पाहू शकता.
हे आहे underground metro station. Welcome to Kotak BKC station, Kotak Betek BKC station. आम्ही तुम्हाला प्रवास दाखवणार आहोत सगळा. आता व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. कसं आहे, काय आहे, ट्रेन कशी आहे, काय आहे, तुम्हाला दाखवतो मी. चला, कसं जायचं, काय जायचं ते व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. चलो. बघा मित्रांनो, खाली जायचं आहे आता. चला, जातोय खाली. बघा, मेट्रो स्टेशन दाखवतो तुम्हाला. सिक्युरिटी आया, उसको कुछ काम नाही. हे बघा मित्रांनो, सेम टू सेम जपान अमेरिकेसारखंच इथं बनवण्यात आलेलं आहे. आता बघा, ट्रेन पण आलेली आहे. काही वेळातच थांबेल आणि दरवाजाही ओपन होईल. तुम्हाला सगळं दाखवतो, व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. चला. हे बघा मित्रांनो, ट्रेन थांबली आणि दरवाजा पण उघडला आहे. आता आम्ही जात आहोत आतमध्ये. तुम्हाला दाखवतो आतमधला नजारा, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो ट्रेनमध्ये. किती सुंदर ट्रेन आहे बघू शकता मित्रांनो. खूप म्हणजे खूप अशा सुंदर पद्धतीने ही मेट्रो ट्रेन बनवण्यात आलेली आहे आणि ही निघाली आहे. बघू शकता, खूप म्हणजे खूप छान ट्रेन आहे. तुम्हाला दाखवतो मी. बघा मित्रांनो, रेल्वे सुरू झालेली आहे. किती फास्ट पळते बघा ही रेल्वे, अंडरग्राऊंड रेल्वे. हो, इथं सगळे दिले. ते शॉर्टकट जाण्याचा रस्ता आहे मित्रांनो. मित्रांनो, मेट्रो स्टेशन नवीन चालू झालं आहे की लोकांना अजून माहितीच नाही आहे चालू झालं आहे म्हणून. कोणी गर्दीत दिसत नाही बघा, पुरं खाली दिसतंय. हे धारावी रेल्वे स्थानक आहे मेट्रोचं. इथं सगळा मॅप दिला आहे. त्यानंतर शीतला देवी मंदिर. आपल्याला आता जायचं आहे सिद्धिविनायक. जाणार आहोत आपण चैत्यभूमी. आपल्या दादरहून खूप लांब जावं लागायचं चैत्यभूमीला जायला, पण शॉर्टकट काही जाऊ शकतो चैत्यभूमीला. परत सिद्धिविनायकला जाण्यासाठी पण टॅक्सी वगैरे करावं लागायची. आपण ते शॉर्टकट जाऊन BKCला जायचं आणि BKCहून आपण शॉर्टकट जाऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या मेट्रोने जाण्याचा प्रवास अगदी सोपा आहे. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इकडे जायचं. तिकडे गेल्यानंतर आपल्याला ही पकडायची मेट्रो, अंडरग्राऊंड मेट्रो. जर आपल्याला चैत्यभूमी किंवा सिद्धिविनायकला जायचं असेल तर बाजूलाच तुम्हाला रेल्वे स्थानक आहे. सिद्धिविनायकच्या बाजूलाच, 5 मिनिटाचं पण नाही, 2 मिनिटाच्या अंतरावर बाजूलाच सिद्धिविनायक मंदिर आहे. आणि चैत्यभूमीचं म्हणायला गेलं तर 5 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला चैत्यभूमीचं दर्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे.
सिद्धिविनायकच्या मंदिरचं नाव सिद्धिविनायकचं रेल्वे स्टेशन नाव आहे आणि चैत्यभूमीला जाण्याचं असेल साठी दादर मेट्रो हे रेल्वे स्टेशनचं नाव आहे. तुम्हाला मी दाखवणार आहे पुढं पुढं, तुम्ही शेवटपर्यंत राहा.
कोणचं स्टेशन आलं? शीतला देवी Old station.
चला.
हे स्टेशन बघा किती भारी आहे, पण माणसं एक पण नाहीत, कारण लोकांना ठाऊकच नाही आहे कोणचे कोणचे अंडरग्राऊंड मेट्रो सुरू झाले म्हणून. मी और आशिष भाऊ बैठे अभी देखेंगे, दोन स्टेशन बाकी अजून. आता दादर येणार आहे काही वेळातच. दादर नंतर सिद्धिविनायक बघूया, जाऊया, दर्शन वगैरे करूया, नंतर चैत्यभूमीला जाणार. चला व्हिडिओमध्ये शेवट. हे आहे आपली underground
Metro phase 3
phase 3. 1 और 2 किधर काय?
उधर है ना, दूसरा वाला जो घाटकोपर वाला है वो वन है।
अच्छा, दुसरे आहे.
वो देखो सीधा हुआ, देखो उस तरफ हो जाता है, फिर से टेढ़ा हो गया।
हे बघा, हे बघा, ट्रेन बघ कशी कशी वाकड तिकडे सापावाने व्हायला लागली आहे, इकडून तिकडं, तिकडून इकडं. हे बघा मित्रांनो, आपण जातोय मेट्रो दादरचे शिवाजी पार्क चैत्यभूमीला जाणार. चला
मित्रांनो, हे तुम्हाला दाखवतो, याच्यामध्ये पूर्ण AC मित्रांनो, अजिबात गरमी होणार नाही. अंडरग्राऊंड बनवलं आहे तरी पण AC पूर्ण थंडगार आहे. अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन पूर्ण हे ACमध्येच आहे मित्रांनो. सिद्धिविनायक नंतर आपलं दादर मेट्रो स्टेशन आहे, म्हणजे चैत्यभूमीचं स्टेशन आहे. चला.
आ गए
हे बघा मित्रांनो, आम्ही उतरलो दादर मेट्रो स्टेशनला.
एक मी क्रेडिट कार्ड बना रहा है.
तर जातोय आता आम्ही चैत्यभूमीच्या दिशेने. चला.
हे बघा मित्रांनो, मेट्रो दादर मेट्रोला उतरलोय. आता चैत्यभूमीला जाण्यासाठी 700 मीटरचं अंतर आहे, तिकडेच जातो आता आपण दादर मेट्रो स्थानक. चला. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसते समोर चैत्यभूमी, 5 मिनिटाचं अंतर आहे जर मेट्रो स्टेशनने आलात तर. तुम्हाला मेट्रो स्टेशनचा रस्ता मी यासाठी दाखवला आहे कारण सोपा रस्ता आहे. कुर्ला कॉम्प्लेक्स, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सवरून यायचं. जर तुम्ही दादर स्टेशनवर आलात तर तिथून 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. मुंबईमध्ये कुठं राहत असाल तर बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सवरून तुम्ही ट्रेन पकडायची, मेट्रो ट्रेन अंडरग्राऊंड, ह्यांनी येऊ शकता तुम्ही. 5 मिनटाचं अंतर आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आलो पण आम्ही, 5 मिनटं पण नाही झाले आम्हाला चलत. चला दर्शन करूया. हा आपला मित्र पण आहे संगती. चलो
मेरे को मुंबई में हो गया 25 साल हो गए।
मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण चैत्यभूमी या ठिकाणी. चला आता जाऊया चैत्यभूमीमध्ये दर्शन करायला. तुम्हाला सीलिंग वगैरे सगळं दाखवतो. गार्डन बनलं आहे नवीन, ते बघून घ्या.
हा सगळा चैत्यभूमीचा परिसर आहे. चला जाऊ आपण अभिवादन करण्यासाठी. चला. हे बघा मित्रांनो, सम्राट अशोक यांचं अशोक स्तंभ आणि तिथे जळती मशाल तुम्ही पाहिली आहे, पाहू शकता. हे बघा मित्रांनो, पाण्याला किती भरती आली आहे. हे बघा, स्टोअर वगैरे चालू होणं बाकी आहे. काही लोक बंद करतायत, काही चालू झालेत. आणि समोर आहे आपल्या बाबाचं स्मृतीस्थळ चैत्यभूमी आणि बाजूलाच आहे सागर. अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. चला दर्शन करायला. बघा मित्रांनो, हा इथं पहिला गेट होता, हा गेट मोकळा केला. इधर उनके बैठे का है समाधि है ना, उनके बेटा है, एक ही बेटा बचा था.
तो बेटे का है.
हो. हे बघा मित्रांनो, इथं गेट वगैरे सगळं मोकळा केला आहे. मी पण खूप दिवसांनी आलो इथं. पाहू शकता किती छान बनवलं आहे. या दर्शन वगैरे करून आलो आम्ही बाहेर. याच ठिकाणी आपल्या 9 कोटीच्या बापाचे अंतिम संस्कार करण्यात आले, त्यांना अग्नी देण्यात आला याच ठिकाणी, चैत्यभूमी या ठिकाणी. हे बघा मित्रांनो, ही जी गौतम बुद्धांची मूर्ती तुम्हाला दिसत आहे ती जापान, थायलंड किंवा चायनाने गिफ्ट दिलेली असेल. किती सुंदर दिसते तुम्ही बघा, झूम करून दाखवतोय, पाहू शकता इथं जनता बसलेली आहे. आणि ते तुम्हाला दिसत आहे ना, ऐतिहासिक बाबांनी कार्य केले आहे त्याचे इथं रेखाट्या करण्यात आलेलं आहे. इथं हे आहे बघा गेटपाशी, पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारे बनवण्यात आलेलं आहे. नावही दिलेलं आहे, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक चैत्यभूमी असं लिहिलं आहे बघा. ते उभं राहून फोटो काढतोय, मी व्हिडिओ काढायला आलो आम्ही इथं आतमध्ये. भरती अजून वाढत जाते बघा कशी हळूहळू. पाहू शकता कशा लाटा यायला लागल्यात. इथं आमचे आशिष भाऊ बसलेत.
मी आशू भाऊला बोललो माझा आणि समुद्राचा व्हिडिओ काढ, म्हणजे मी वाटलं पाहिजे की मी आलो इथे असं वाटतंय. मी व्हिडिओ पूर्ण दाखवला आहे, मी माझ्या स्वतःचा फेस पण दाखवला आहे. पाहू शकता आशू भाऊने व्हिडिओ काढला आहे. खूप खूप धन्यवाद आशू भाऊ, thank you so much Ashish भाई. आता मी स्वतःचा व्हिडिओ फ्रंट कॅमेऱ्याने काढत आहे. पाहू शकता तुम्ही किती जोराने वारं सुटत आहे, लाटा येत आहेत, भरती चढत आहे, पाण्याची भरती वाढत आहे, हळूहळू का होईना पण वाढत आहे. आम्ही ज्या गेटवरनं आलो आहे पाठीमागे आमच्या चैत्यभूमी आहे, अशोक स्तंभ आहे. तुम्हाला चैत्यभूमी पण दाखवली, अशोक स्तंभ पण दाखवला आहे. हा आपला आशिष भाऊ काढतोय, फोटो वगैरे काढतोय, पाहू शकता. आम्ही दोघांनी सेल्फी काढली, सेल्फीमध्ये मध्येच व्हिडिओ घेतला, पाहू शकता. आता रमाई आंबेडकर ग्राउंडमध्ये आलो आहेत आपण. इथून सगळा व्ह्यू दिसणार आहे तुम्हाला समुद्राचा. तुम्ही जे हे ग्राउंड बघत आहात ते 2 ते 3 वर्ष झाले नवीनच उभारलेलं आहे. पाहू शकता तुम्ही माता रमाई आंबेडकर ग्राउंड, या ग्राउंडचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. बरोबर समुद्रामध्येच उभारलेलं आहे. पाहू शकता किती सुंदर अशा पद्धतीने उभारलेलं आहे. ते सगळे बसलेत येऊन, कपल्स पण आहेत, मॅरिड झालेले लोक पण आहेत, सिंगल लोक पण आहेत, सगळेच येऊन बसले. असं नाही की काही लोकांसाठीच सीमित, सगळेच येऊन बसले असं काही नाही. पाहू शकता वारं पण खूप सुटतंय, तरी पण मी घरी येऊन आवाज देतो, तिथं आवाज नाही देऊ शकलो कारण वारं सुटत होतं म्हणून मी स्वतःचा फेस व्हिडिओ काढला. पाहू शकता सीलिंग त्याच्यावरच हे दाखवण्यात जातं. हे बघा वैभवशाली दादर चैत्यभूमी, किती छान व्ह्यू दिसतोय बघा मित्रांनो, खूप म्हणजे खूप सुंदर. तुम्हाला सगळी मुंबई दाखवतोय मी, समुद्राने वेढलेली पूर्ण ही मुंबई तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि वातावरणही बघा मित्रांनो, किती ढगाळ वातावरण झालं आहे, असं वाटतं की पाऊस येणार आहे. मी आता तुम्हाला बांद्रा साईडहून मुंबई दाखवली, आता तुम्हाला चैत्यभूमी या साईडहून मुंबई दाखवतोय. पाहू शकता पाण्याच्या किती लाटा येत आहेत, तिथे जनता बघा किती छोटे छोटे असे दिसत आहेत, पण ते मोठे आहेत, ते आपण लांब उभा आहेत ना म्हणून त्याच्यामुळे तसे दिसत आहे. किती छान दगड आहेत बघा ना मित्रांनो. हा दगड तुम्ही मित्रांनो अंदाज पण नाही लावू शकणार, हजारो टन किलोचा दगड येतो. दिसायला छोटा दिसतो पण खूप वजनीदार दगड येतो. ते दगड यासाठी लावले जातात कारण ते समुद्राचं पाणी अडवण्यासाठी मदत करतात. ते दगड या साईडला पाणी येऊ देत नाही, ते तिथं अडवतात म्हणून ते दगड तिथं लावले जातात.
इधर देखो आशु भाई.
तर चला आता मित्रांनो, आपण निघूया घराच्या दिशेने. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो दादर स्टेशनला. जाताना आता ट्रेनने जातोय. तर मार्केट बघा, हे सुविधा ज्वेलर्स बाबत. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला बाय, नमो बुद्धाय, Jay Bhim. आणि ब्लॉग व्हिडिओ थोडाही माहितीपूर्वक वाटला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. तर चला बाय.